2 दिवस झाले कोकणामध्ये जोरदार पाऊस पडतोय आणि आजचा तिसरा दिवस आहे जो जबरदस्त पाऊस पडतोय. आणि आता आपण नदीवरती आणि पर्यावरती काय परिस्थिती आहे ते आपण बघायला जाणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याबरोबर लाईक आणि शेअर पण करा. चला तर मग. तळ्यामध्ये पाणी किती साचले ते बघा, जबरदस्त पाणी साचले पूर्ण. आता आपण नदीवरती चाललो आहोत, बघूया नदीवरती काय परिस्थिती आहे ते आता. नदीला पण पाणी खूप वाढले आता इकडे. जोरदार पावसामुळे पूर्ण मळ्या पाण्याने भरलेल्या आहेत.
आत्ता आपण आग्राच्या पर्यावरती आहोत आणि पाणी बघा किती जबरदस्त असं आलेलं आहे ते. आता आपण चाललेलो आहोत दुसऱ्या पर्यावरती, म्हणजे शेंब्याच्या पर्यावरती. तिथे बघूया अवस्था काय आहे ती. पाण्याने पूर्ण रस्ता पॅक करून ठेवला आहे बघा. समोरच्या पर्यावर तर बघा पूर्ण जो पूल होता, म्हणजे जो काय बांधलेला होता नाल्या वगैरे, तर पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलं आहे. जबरदस्त एकदम. काय केलं आहे बघा पूर्ण पावसाने ते. आता तुम्हाला जो व्ह्यू दाखवणार आहे तो एकदम खतरनाक आहे. जो म्हणजे पलीकडे जायचा रस्ता होता तो पूर्णपणे उद्ध्वस्त केला आहे, पूर्णपणे वाट लावून टाकली आहे सगळी. तुम्हाला दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे जवळजवळ पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलं आहे सगळं. हे बघा, म्हणजे किती जोराचा पाऊस पडला होता म्हणजे समजू शकेल याच्यावरूनच. इथून पलीकडे जाण्यासाठी इथे रस्ता होता, पूर्ण नाले वगैरे बांधलेले होते ते. दगड बघा केवढे आले तिकडे, जबरदस्त. आणि इकडे बघा आता पाणी आलंय तर बघायसाठी आले सगळे इकडे. आता उमलाटाचं पाणी किती मळ्यामध्ये भरलेलं आहे बघा आता, एकदम जबरदस्त असं पाणी भरलं आहे.